जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण या ठिकाणी अग्निस्तंभनाचं तंत्र आणि मंत्र ह्या दोघांचाही या ठिकाणी उहापोह करणार आहोत. अग्निस्तंभन म्हणजे काय पहिले हे समजावून घेऊया. अग्नी म्हणजे तप्त प्रकारचे निखारे किंवा त्या ठिकाणी असणारा पावक म्हणजेच त्या ठिकाणी असणारी उष्णता, एक प्रकारची आग. आता ह्या आगीला, ह्या उष्णतेला, ह्या अग्नीला स्तंभित करणे म्हणजे काय, तर त्या ठिकाणी त्याला बांधून ठेवणे. आता अग्नीला बांधणं कसं काय शक्य आहे, तर बघा आपल्या धर्मशास्त्रानुसार असे अनेक काही गुप्त मंत्र सांगितलेले आहे, तंत्र सांगितलेले आहे, काही विधी सांगितलेले आहे, ज्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी वारा असेल किंवा त्या ठिकाणी असणारी उष्णता म्हणजेच अग्नी असेल, त्या ठिकाणी असणारा वरुण म्हणजेच पाऊस असेल, यांना काही काळापुरतं स्तंभित करू शकतो. म्हणजेच पाण्याचा त्या ठिकाणी असणारा प्रवाह काही काळापुरता आवेग कमी करू शकतो, अग्नीची दाहकता कमी करू शकतो. त्यासोबतच वरुण म्हणजे पाऊस जेव्हा पडतो त्या पावसाचा मारा कमी करू शकतो. अशा प्रकारच्या रोख लावल्याच्या प्रक्रियेला त्या ठिकाणी तंत्रशास्त्रामध्ये स्तंभन प्रक्रिया असं म्हणतात. स्तंभित करणे म्हणजे एका जागी उभं करणे, बंद करणे, त्याला आवर घालणे. या ठिकाणी आपण अग्निस्तंभनाबद्दल बोलणार आहोत. आता नेमका हा विषय या ठिकाणी आज मला का घ्यावासा वाटला हेही स्पष्ट करतो. बघा, काही ठिकाणी ज्ञानमाळीचे कार्यक्रम होतात. या ज्ञानमाळीच्या कार्यक्रमासाठी तथाकथित गुरु महाराज किंवा गुरु आई किंवा त्या ठिकाणी असणारे साधू बाबा जे कोणी असतील ते श्रेष्ठ गुरुवर्य ते आलेले असतात. हे गुरुवर्य काय करतात की त्या ठिकाणी राहाड पेटवतात. राहाड म्हणजे काय, तर त्या ठिकाणी मोठे मोठे अग्नी लाकडाचे ओंडके टाकले जातात आणि ते अग्नी प्रज्वलित केला जातो. आता त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या अग्नीचे इंगुळ पडतात, म्हणजेच काय तर लाल लाल कोळसे पडतात, निखारे पडतात. आणि अशा ह्या तप्त निखाऱ्यावरती, तप्त कोळशावरती ते गुरु महाराज किंवा ती गुरु आई किंवा ते साधू बुवा, ते बाबा हे खेळतात. खेळतात म्हणजे काय करतात, तर अग्नीमध्ये उड्या मारतात. आता ह्या अग्नीमध्ये उड्या मारताना त्यांना बघून इतर जे काही बघणारी मंडळी असते, ही भक्त मंडळी किंवा दर्शक मंडळी त्या ठिकाणी चकित होऊन जातात, विस्मयकारी होऊन जातात. कारण आपल्या मनामध्ये असतं, अरे बापरे, आपल्याला साधा आग काडीचा जरी चटका लागला तर किती त्रास होतो, साधा आपल्याला अगरबत्तीचा जरी चटका बसला तरी किती त्रास होतो, मेणबत्तीचा चटका बसला तरी किती त्रास होतो. आणि या ठिकाणी चक्क समोरचे बाबा बुवा किंवा गुरुजी होमामध्ये खेळतात, म्हणजेच त्या अग्नीवरती उड्या मारतात, तरीसुद्धा यांना काहीही होत नाही. मग नेमकं यांच्याकडे काहीतरी अतिप्रचंड ऊर्जा असली पाहिजे, शक्ती असली पाहिजे, सिद्धी असली पाहिजे आणि मग आपण त्यांच्या चरणाशी लीन होऊन जातो.
आता या प्रकारामध्ये किती पट सत्यता आहे हेही मी सांगणार आहे. दुसरा विषय म्हणजे सर्वसामान्य भाविकसुद्धा अग्नीमध्ये खेळू शकतात का हे सुद्धा सांगणार आहे. आणि या अग्नीमध्ये खेळण्याचं काही तंत्र आहे का आणि काही विशिष्ट मंत्र असतात का हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम आता आपण याला असणारं तंत्र समजावून घेऊया. तंत्र म्हणजे काय, तर त्या प्रक्रियेमागे घडणारं शास्त्र. कुठलीही प्रक्रिया जेव्हा घडते त्यावेळेला बघा त्यामागे दोन कारणं असतात. एक असतं धर्मशास्त्रीय दृष्टिकोन आणि दुसरं कारण असतं वैज्ञानिक दृष्टिकोन. धर्मशास्त्रीय दृष्टिकोन आणि मंत्र मी शिकवणारच आहे. प्रथम आपण वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजेच सायन्सच्या दृष्टिकोनातून ही सर्व प्रक्रिया कशी घडते हे समजावून घेऊया. बघा, त्या ठिकाणी प्रक्रिया अशी असते की सर्वात प्रथम जमिनीवरती एखादा विधभर इंचा, विधभर खोल किंवा हातभर खोल असा खड्डा खणला जातो. या खड्ड्यामध्ये ओंडके भरले जातात. ओंडके म्हणजे काय, तर लाकडं भरली जातात किंवा सरपण भरलं जातं किंवा त्या ठिकाणी फाटा म्हटलं जातं, लाकूड फाटा, ते भरलं जातं. तुमच्या भाषेमध्ये त्याला जे काय म्हणतात, सरपण, लाकूड फाटा किंवा लाकडाचे ओंडके हे सर्व भरले जातात. त्यावरती शुद्ध गाईचं तूप वगैरे टाकून त्याची पूजा केली जाते आणि हे ओंडके पेटवले जातात. आता इकडं ओंडके पेटल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते जे लाकडं आहेत ते लाकडं शांत होण्यासाठी बराच कालावधी लागतो. म्हणजे त्या ठिकाणी साधारणतः 1 तास, 1.5 तास, 2 तास, 3 तास एवढा कालावधी या काळामध्ये जातो. आता 2-3 तासाच्या कालावधीनंतर त्या ठिकाणी त्या लाकडाचं भस्मीकरण होतं आणि भस्म होऊन त्या लाकडाचे इंगूळ तयार होतात. म्हणजेच त्या ठिकाणी तप्त निखारे तयार होतात. हे इंगळं किंवा निखारे लाल जर्द आणि त्या ठिकाणी सर्व ते पसरलेले असतात. आता त्या ठिकाणी ज्या वेळेला ह्या लाकडांवरती, तप्त निखाऱ्यांवरती खेळण्याची पाळी येते त्या ठिकाणी काय प्रक्रिया घडते तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. समोरचे बाबा किंवा बुवा त्या ठिकाणी त्या होमामध्ये जात असताना 2 ते 3 सेकंदामध्येच तो होम पार करतात. पुन्हा रिपीट करतो, समोरचे खेळणारे गुरुजी किंवा बाबा किंवा बुवा 2 ते 3 सेकंदामध्येच तो होम पार करतात. बरं, काय कारण आहे याचं की एवढ्या कमी वेळेमध्येच हा होम पार केला जातो? त्याचं कारण आहे की आपल्या शरीराचं जे काही उष्मा धारण करण्याची क्षमता आहे ती फक्त आणि फक्त 3 सेकंद एवढीच आहे, म्हणजे 3 क्षण एवढीच आहे. म्हणजे ही जी आपली मनुष्याची चमडी आहे, ही जी आपली ह्युमन बॉडी आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला सांगतो, त्या ठिकाणी सायन्स आपल्याला सांगतं की मनुष्याची चमडी ही 3 सेकंदापर्यंतच त्या ठिकाणी चटका सहन करू शकते, दाहकता सहन करू शकते, म्हणजेच उष्णता सहन करू शकते.
आता आपले दोन पाय आहेत, उजवा पाय आणि डावा पाय. मग तुम्ही सांगा, शरीराचा एक अवयव जर 3 सेकंदापर्यंत उष्णता सहन करू शकतो तर त्या ठिकाणी नेमकं काय घडतं? होमामध्ये खेळत असताना पहिले उजवा पाय टाकला जातो, दुसऱ्या क्षणाला डावा पाय टाकला जातो, तिसऱ्या क्षणाला पुन्हा उजवा पाय टाकला जातो, चौथ्या क्षणाला पुन्हा डावा पाय टाकला जातो आणि पाचव्या क्षणाला तो व्यक्ती होमाच्या किंवा राडीच्या पलीकडच्या दिशेला पोहोचतो. म्हणजेच काय घडतं की जिथे 3 सेकंदापर्यंत चटका सहन करायची क्षमता असते तर आपण डावा पाय आणि उजवा पाय याच्यामध्ये एकूण एकेका सेकंदामध्येच ते पार करत जातो. म्हणजे एकूण 5 सेकंदामध्ये 5 पावलं टाकली जातात. जिथे एका पायाला चटका बसण्यासाठी एकूण 3 क्षण पाहिजे, 3 सेकंद पाहिजे, तिथे हा कालावधी आपण एका क्षणातच पूर्ण करतो. म्हणजेच जी चमडी भाजली गेली पाहिजे, जी चमडी जळाली पाहिजे, ती चमडी त्या ठिकाणी जळत नाही. फार तर फार त्या ठिकाणी पायाला आहाळ बसते. आहाळ म्हणजे काय, तर उष्णतेचा थोडाफार परिणाम होतो, पाय लाल होतात किंवा एखाद्या वेळेला पायाला थोडा चटका जाणवू शकतो, कारण 3 ते 4 सेकंद लागत आहे. परंतु जसा चटका लागून चमडी पूर्ण भाजली गेली पाहिजे त्या प्रमाणात भाजली जात नाही. म्हणजे ज्या ठिकाणी अग्नीचा थ्रो आपल्याला 100% या प्रमाणामध्ये बसायला पाहिजे तो फार तर फार 5 किंवा 10% या प्रमाणामध्येच बसतो. अरे होम खेळण्याचं सर्वात सोपं उदाहरण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर खेड्यामध्ये असणारी आपली आजी बघा. आपली आजी, आपली मावशी, आपली जी कोणी व्यक्ती खेड्यामध्ये राहते ना, त्यांना चुलीवरती भाकरी बडवण्याची सवय असते बघा. आता चुलीवरती भाकरी बडवत असताना जर तुम्ही त्याची प्रोसेस बघितली तर समोरची आजी किंवा काकू किंवा जी कुठली महिला त्या भाकरी बडवते ती भाकर थापते आणि थापलेली भाकर त्या ठिकाणी तप्त निखाऱ्यावरती शेकायला चुलीपाशी ठेवते. हाताने ती भाकर पलटते आणि बऱ्याच वेळेला चुलीतले जे इंगूळ असतात, जे कोळसे असतात, त्याला एखाद्या काडीने मागे पुढे करते. काडी जर नसेल तर ती कित्येकदा महिला हाताने सुद्धा इंगूळ मागे पुढे करते. खेड्यातील महिलांना हाताने इंगूळ उचलून बाजूला फेकण्याची किंवा मागे पुढे करण्याची सवय असते, कारण त्यांच्या हातामध्ये तो सराईतपणा भाकरी बनवण्याच्या प्रॅक्टिसमुळे आलेला असतो. अगदी जसं त्या एका क्षणामध्ये इंगूळ इकडचे तिकडे फेकतात, त्याच पद्धतीनुसार होमामध्ये 2 ते 3 सेकंदामध्ये पाय बदलून त्या ठिकाणी स्वतःचा पाय भाजण्यापासून आपलं संरक्षण केलं जातं. यामागे कुठलाही चमत्कार नाही, यामागे कुठलंही धर्मशास्त्र नाही, यामागे फक्त आणि फक्त वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, म्हणजेच सायन्स आहे. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी अंधश्रद्धेच्या आहारी न पडता त्या ठिकाणी वैचारिक पातळीवरती शोधून पाहावं लागेल, सत्य आपल्या समोर असेल.
बरं, काही बाबा बुवा भलते हुशार असतात बरं का. आता सर्वसामान्य मनुष्यसुद्धा या पद्धतीनुसार राडीमध्ये किंवा होमामध्ये खेळू शकतो. परंतु काही ठिकाणी काय केलं जातं, जसं मी तुम्हाला सांगतो, आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक आळंद नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक तथाकथित व्यक्ती होम खेळतात, त्यांचं नाव काही या ठिकाणी मी घेणार नाही. आता या होमामध्ये खेळणारे जे बाबा आहेत ते बाबा भलते हुशार आहेत बघा. बाबांची हुशारी ती अशी की हे बाबा, मला त्यांनी स्वतः एकदा खाजगीमध्ये सांगितलं, होम खेळण्याच्या 2 तास आधी स्वतःच्या पायाला म्हणजे तळपायाला कोरफडीच्या चिकाचे गराचे थरच्या थर चढवत जातात. म्हणजेच काय करतात, कोरफड म्हणजेच ॲलोवेरा, जी ॲलोवेरा आपण स्वतःच्या केसांना लावतो केस मऊ होण्यासाठी, हातापायांना चोळतो उष्णता कमी होण्यासाठी, अशी ही चिकट स्वरूप असणारी द्रव असणारी ॲलोवेरा म्हणजेच ती असणारी कोरफड, हिचे गर ते स्वतःच्या तळपायाला चोपडतात. मग मी त्यांना विचारलं नेमकी कशी प्रोसेस असते, त्यांनी मला सांगितलं, म्हटले पायाला त्या ठिकाणी जाडसर असा कोरफडीच्या गराचा थर द्यायचा, तो थर 2 मिनिटासाठी सुकू द्यायचा, पुन्हा त्यावरती एक थर द्यायचा, पुन्हा तो सुकू द्यायचा, पुन्हा एक थर द्यायचा, तो थर सुकू द्यायचा. असे म्हटले आम्ही 15 ते 20 कोरफडीच्या रसाचे थर तळपायाला देतो. म्हटलं त्याने काय होतं? मग ते मला महाराज म्हटले की त्या ठिकाणी कोरफडीचे थर पायाला देऊन देऊन त्या तळपायाच्या भोवती एक कोरफडीच्या रसाचा पातळ पापुद्रा तयार होतो. जो पापुद्रा पायाला तयार झाल्यामुळे जो चटका त्या ठिकाणी लवकर लागणार आहे आपल्याला त्या अग्नीमध्ये खेळताना, तो 2 क्षण उशिरा लागतो. म्हणजे यामध्ये सुद्धा कुठेतरी ठकबाजी आहे, फसवेगिरी आहे असं मला वाटतं. दुसरा एक प्रकार म्हणजे मी बघितलेला आहे किंवा तुम्हीही जर ऑब्झर्वेशन केलं तुमच्या लक्षात येईल, जिथे कुठे हे होम खेळला जातो, जिथे कुठे ही राड खेळली जाते, त्या राडीच्या होमामध्ये खेळण्याच्या आधी होम खेळणाऱ्या व्यक्तीच्या पायावरती थंडगार पाणी ओतलं जातं. काही ठिकाणी दही आणि दूध ओतलं जातं. काही ठिकाणी तर मी हे बघितलं की होमाच्या अलीकडे आणि होमाच्या पलीकडच्या दिशेला म्हणजे एंट्रीला आणि एक्झिट साईडला त्या ठिकाणी भरपूर गुलाबाची असेल किंवा गलांड्याची असेल, गेंदाची असेल किंवा गुलछडी असेल, झेंडू असेल, अशी दाट मखमली फुलं अंथरली जातात. ही फुलंसुद्धा पाण्याने ओली केली जातात. म्हणजेच फुलांच्या थंडाव्याचा आपल्याला पायाला फायदा होतो, त्या ठिकाणी पाय पोळत नाही. होमामध्ये जो काही थोडाफार पाय पोळतो तो सुद्धा फुलावरती पाय पडल्यामुळे त्या ठिकाणी त्याला थंडावा मिळतो, शांतता मिळते. आणि अशा पद्धतीनुसार त्या ठिकाणी कुठे ना कुठेतरी स्वतःची आणि इतर लोकांची मनधरणी करण्यासाठी आपण त्या होमामध्ये खेळून दाखवतो, पण ज्यामागे कुठलाही चमत्कार नसतो.
आणखीन एक प्रकार मी होमाच्या बाबतीमध्ये बघितलेला आहे, तो असा की होमामध्ये सतत त्या ठिकाणी खडे मिठाचे फवारे मारले जातात किंवा खडे मिठाच्या मुठीच्या मुठी फेकल्या जातात. खडे मीठ टाकण्याचं कारण काय? कारण बघा, खडे मीठ टाकल्यामुळे जे निखारे असतात, जे कोळसे असतात, जे इंगळं असतात, या इंगळाच्या वरती बसलेली राखेची थर, राखेचा फुफुटा हा उडून जातो, तो बाजूला सरकतो आणि तप्त निखारा हा उघडा पडतो. आणि तप्त निखारा हा कधीही जास्त चटका देत नाही. निखाऱ्याभोवती असणारी राख जेव्हा पायाला चिपकते तेव्हा त्या ठिकाणी फोड येतात किंवा त्या ठिकाणी आपल्याला दाहकता जाणवते. म्हणजे खरा घातक हा लाल जर्द निखारा नसून त्याच्या भोवती जमा होणारे राख आहे. त्यामुळे खडे मिठाचे पुढेच्या पुढे होमामध्ये फेकताना मी बघितलेले आहे. किंवा सतत त्या ठिकाणी मोराच्या पिसाने किंवा कशाने तरी निखाऱ्यावरती बसलेली धूळ, राख ही हटवली जाते, जेणेकरून पायाला चटके बसू नये. आता एका ठिकाणी एक प्रसंग असा आला की होमामध्ये जाण्याच्या आधी ते लोक म्हटले की होम शांत करा. मी बघत होतो होम शांत कसा करतात. होम शांत करण्यासाठी जो तो घरमालक होता, ज्याच्या घरी हा कार्यक्रम होता, त्याने एवढा मग्गा भरून गाईचं दूध आणलं आणि ते अख्खं दूध त्या होमामध्ये फेकलं. त्यानंतर एवढा मग्गा भरून गाईचं गोमूत्र आणलं आणि ते गोमूत्र सुद्धा त्या होमामध्ये फेकलं. आणि त्यानंतर चक्क शुद्ध पाणी आणलं, जे विहिरीतून आणलं होतं म्हणे सोवळ्याने जाऊन, आणि गंगा गंगा म्हणून म्हणजे गंगाजल म्हणून त्यांनी ते पाणी सुद्धा फेकलं. दूध असेल, गोमूत्र असेल किंवा पाणी असेल. इथे चालाखी बघा, तीनही द्रव स्वरूप आहेत, अग्नीला शांत करणारे पदार्थ आहे. 3 मग्गे भरून जर असं द्रव स्वरूप पाणी त्या ठिकाणी दुधाच्या रूपाने, गोमूत्राच्या रूपाने फेकलं जात असेल, तो होम साहजिकच विझून जाणार. अशा होमामध्ये खेळून कुठला चटका बसणार आहे? म्हणजेच ही आपण स्वतःची केलेली फसवणूक आहे आणि बघणाऱ्या लोकांची सुद्धा या ठिकाणी फसवणूक होते, एवढं मात्र खरं. आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी लोक म्हणतील, सर तुम्ही फक्त इंगुळाबद्दल बोलत आहात किंवा तुम्ही फक्त निखाऱ्याबद्दल बोलत आहात, पण आम्ही इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती किंवा यूट्यूबवरती काही बाबा बुवा बघितले जे निखाऱ्यावरती खेळत नव्हते, तर चक्क अग्नीमध्ये चालत होते. तेही तुम्हाला सांगतो. जे बाबा बुवा आम्मा काय कुठले दादा असतील, जेव्हा ते त्या अग्नीमध्ये चालतात, तो व्हिडिओ तुम्ही जर नीट बघितला तर तुमच्या लक्षात येईल. त्या व्हिडिओला जेव्हा तो व्यक्ती अग्नीमध्ये पाय टाकतो तेवढ्या काळापुरता व्हिडिओ त्या ठिकाणी स्लो मोशनमध्ये दाखवण्यात येतो. ओरिजिनलमध्ये तो व्यक्ती एका सेकंदामध्येच होम पार करतोय, 2 सेकंदामध्येच होम पार करतोय, अग्नीमधून 2 सेकंदाच्या आतच बाहेर पडतोय. पण स्लो मोशनमध्ये दाखवल्यामुळे आपल्याला तो व्हिडिओ 3 ते 4 सेकंदापर्यंत लांबवला जातो आणि आपल्याला असं वाटतं, अरे बापरे, एवढा अलगदपणे हे व्यक्ती अग्नीमध्ये पाय ठेवून चालू कसे शकतात.
मुळामध्ये बघा, त्या ठिकाणी असणाऱ्या भक्त प्रल्हादाची जी आत्या होती, जिचं नाव होलिका होतं, तिला तर खुद्द परमेश्वराचं वरदान होतं की तू अग्नीपासून भस्म होणार नाहीस, पण ती सुद्धा भस्म झाली हो, तिची सुद्धा आपण होलिका तयार केली. तेव्हापासून होळी हा सण सुरू झाला. आपल्या भगवान रुद्र म्हणजेच काय, शंकर म्हणजेच महादेव, या शंकराची, ह्या रुद्राची, या महादेवाची अर्धांगिनी म्हणजे सती माता. या सतीने स्वतःच्या वडिलांच्या होमामध्ये उडी मारली आणि आदिशक्ती सती जळून भस्म झाली. तिच्या देहाचे 51 तुकडे करण्यात आले. हे 51 तुकडे ज्या ज्या ठिकाणी पृथ्वीवर पडले तिथे तिथे 51 शक्तिपीठे निर्माण झाली. ही कथा तुम्हाला आणि आम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. मग आपण फक्त ही कथाच ऐकली, त्या कथेमागं डोकं का नाही लढवलं बरं, शक्कल का नाही लढवली? ज्या शक्तिपीठांची निर्मिती सती मातेपासून झाली ती सती माता जर होमामध्ये उडी मारल्यामुळे जळून मरण पावत असेल, आदिशक्ती असून तिचा जळून अंत होणार असेल, तिच्या देहाचे जळून तुकडे होणार असतील, तर तुमची आणि आमची म्हणजेच काय, दीड दमडीच्या सडक्या मनुष्याची अग्नीमध्ये खेळण्याची पात्रता ती काय? अजिबातच नाही. ही त्या ठिकाणी असणारी एक शुद्ध फसवेगिरी आहे. आपण या फसवेगिरीला बळी पडू नये. मग नेमकं ह्या राहाडीचं किंवा होमाचं आयोजन का केलं जातं, हा सुद्धा एक प्रश्न असेल. ह्या आयोजनाच्या मागचं एक मूळ उद्देश आहे आजूबाजूच्या लोकांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण करणे, स्वतःची विशिष्ट अशी जागा निर्माण करणे. आम्हाला देवी प्रसन्न आहे, खंडोबा प्रसन्न आहे, बिरोबा प्रसन्न आहे, नवनाथ प्रसन्न आहे किंवा आम्हाला अंबाबाई प्रसन्न आहे आणि तिच्या सिद्धिप्राप्तीमुळेच आम्ही अग्नीमध्ये खेळू शकतो. ही फसवेगिरी, ठकवेगिरी लोकांना दाखवणे हा त्याचा मूळ उद्देश. दुसरा एक उद्देश आहे तो म्हणजे परंपरागत मान्य प्राप्तता. आता परंपरागत प्राप्त मान्यता म्हणजे काय, तर बघा, जसं की एक विशिष्ट विधी असतो, दरवर्षी अष्टमीला होम झालाच पाहिजे आणि त्या होमामध्ये आपण खेळलोच पाहिजे, ही एक समजूत असते. किंवा कोणी कोणी लोक व्यक्ती नवस करतात की हे अंबाबाई किंवा हे परमेश्वरा, आमचा जर फलाना नवस, अमका नवस पूर्ण झाला तर आम्ही तुझ्या नावाने होमामध्ये खेळू किंवा राडीमध्ये खेळू. मग तिथे कुतूहल निर्माण करण्यापेक्षा परमेश्वराच्या बद्दल कृतज्ञता निर्माण करणे हा भाव असतो. मग तिथे उद्देश कुठलाही असो, तुम्ही भक्ती मार्गाने करा, तुम्ही देवाची कृतज्ञता म्हणून करा, तुम्ही मान्यता प्राप्त असणारी त्या ठिकाणची रूढी म्हणून करा किंवा लोकांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण करून स्वतःचा धंदा वाढवण्यासाठी करा. चारही कारणांसाठी जे तुम्ही करता त्याची प्रोसेस एकच आहे, कारण एकच आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन एकच आहे.
आता हा झाला वैज्ञानिक दृष्टिकोन. आता आपण मंत्राकडे वळूया की नेमका अग्निस्तंभनाचा मंत्र असतो का, तो असर करतो का आणि त्यामध्ये सत्यता किती. बघा, आपल्या धर्मशास्त्रामध्ये अतिशय सखोल असं ज्ञान आपल्याला दिलेलं आहे, परंतु आपण ग्रंथ वाचत नाही किंवा फार मोजक्या जाणत्या लोकांना त्या गुप्तविधींची माहिती आहे, हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे असं अनेक गुप्त धर्मशास्त्राचं ज्ञान आजही आपल्या भारतीय ग्रंथांमध्ये दडलेलं आहे, याचा आपण कधी अभ्याससुद्धा करत नाही. परंतु जर आपण याचा अभ्यास केला तर आपल्याला त्या ठिकाणी षटकर्म दिसतात. हे षटकर्म कुठले? यामध्ये शांतिकर्म आहे, यामध्ये मोहनकर्म आहे, यामध्ये मारणकर्म आहे, स्तंभन कर्म आहे, उच्चाटन कर्म आहे, वशीकरण कर्म आहे, ज्यामध्ये स्तंभन कर्म आहे. आता या ठिकाणी वशीकरण, आकर्षण आणि मोहन हे एकाच विषयाचे तीन पैलू झाले, त्यामुळे आपण त्याला वेगवेगळं मोजलेलं नाही. परंतु या सर्व षटकर्मामध्ये स्तंभन प्रक्रियेला स्पेशल म्हणजेच वेगळं खास असं स्थान आहे. अग्नीचं स्तंभन करता येतं असं सांगितलंय, पावसाचं स्तंभन करता येतं असं सांगितलंय, ऊन, अग्नी, वारा म्हणजेच काय पंचमहाभूतांच्या काही विशिष्ट घटकांचं स्तंभन काही काळापुरता करता येतं असं सांगितलेलं आहे. त्यापैकीच एक म्हणजे अग्निस्तंभन. आता हे अग्निस्तंभन केल्यामुळे काय होतं, एक विशिष्ट प्रकारचा मंत्र असतो. हा मंत्र तुम्ही तुमच्या गुरुच्या मुखातून सिद्ध करून घ्यावा लागतो. आता गुरुमुखातून सिद्ध म्हणजे काय, तर गुरुदेवांच्या चरणाशी लागावं, गुरुच्या चरणांचा आशीर्वाद घ्यावा, गुरूंच्या हातावरती आपल्या ऐपतीप्रमाणे दक्षिणा द्यावी आणि अग्निस्तंभनाचा मंत्र गुरुच्या मुखातून आपण एकूण 3 वेळेला त्या ठिकाणी श्रवण करावा म्हणजे ऐकावा. 3 वेळेला ऐकू शकता, 5 वेळेला ऐकू शकता, 7 वेळेला ऐकू शकता, आकडा महत्त्वाचा नाही, पण गुरुमुखातून तुम्ही तो श्रवण करावा. कारण धर्मशास्त्रानुसार या कलियुगामध्ये कुठल्याही प्रकारचे मंत्र जर गुरुमुखातून श्रवण केले, दीक्षा घेऊन जर ते प्राप्त केले तरच त्यांचा असर दिसतो. सर्वसामान्य किंवा पुस्तकातून घेतलेल्या मंत्राचा असर दिसत नाही. भलेही तुमच्या गुरुने तो मंत्र एखाद्या ग्रंथातून घेतलेला असेल, त्या मंत्र त्या गुरूंनी कुठून घेतला याला अर्थ नाही, पण तुम्ही पुस्तकातून न घेता गुरुमुखातून घेताय ना, याला अर्थ आहे. असाच एक मंत्र या ठिकाणी अग्निस्तंभनाचा मी आज आपल्या सर्वांसाठी सार्वजनिक करत आहे. तो मंत्र सर्वात प्रथम आपण ऐकून घेऊया, त्याची विधीसुद्धा ऐकूया आणि त्याचे उपयोगसुद्धा ऐकूया. मंत्र आहे ओम ह्रीं अग्निरूपाय स्तंभन कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं अग्निरूपाय स्तंभन कुरु कुरु स्वाहा.
ओम ह्रीं अग्निरूपाय स्तंभन कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं अग्निरूपाय स्तंभन कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं अग्निरूपाय स्तंभन कुरु कुरु स्वाहा. आता हा जो मंत्र आहे किंवा यासारखे इतर अनेकही मंत्र अग्निस्तंभनाचे आहेत बरं का, किंवा असतीलही, परंतु हा मंत्र आपण आपल्या गुरूंच्या मुखातून श्रवण करावा. आणि जसं की आता येणारी जी आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमा राहील, तर माझे जेवढे शिष्य या ठिकाणी माझ्या दर्शनासाठी, माझं गुरुपूजनाची भेट म्हणून भेट घेण्यासाठी येतील, त्या प्रत्येक शिष्याला मी या मंत्राची दीक्षा समोरासमोर बसवून देणारच आहे. कारण त्यांना सुद्धा कधी ना कधी तरी अग्नीचं काम म्हणजे अग्नीमध्ये खेळण्याचं काम पडू शकतं. आता हा मंत्र त्या ठिकाणी वापरायचा कसा हे तुम्हाला सांगतो. गुरुमुखातून हा मंत्र सर्वात प्रथम श्रवण करावा. श्रवण केल्याच्या नंतर कुठल्याही त्या ठिकाणी असणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आपण मारुती रायाच्या समोर जाऊन बसावं, मारुतीच्या देवळामध्ये जाऊन बसावं. महिला असो, स्त्री असो, पुरुष असो, महिला असतील तर त्यांनी मारुतीच्या गाभाऱ्यामध्ये न बसता मारुतीपासून थोड्या अंतरावरती बसावं, कारण मारुती म्हणजेच हनुमंत हे बालब्रह्मचारी दैवत आहे. आणि पुरुष असतील तर त्यांनी थेट गाभाऱ्यामध्ये बसलं तरी सुद्धा चालणार आहे. त्या ठिकाणी तुळशीच्या माळेवरती किंवा रुद्राक्षाच्या माळेवरती सदर मंत्राचा 1008 वेळेला जाप करावा. म्हणजे साधारणतः त्या ठिकाणी आपण 10 माळी ओढाव्या आणि 1008 वेळेला जाप झाल्याच्या नंतर आता हा जाप आपण 1008 वेळेला मोजून झाला पाहिजे असं काही नाही. मी जेव्हा माझे परमपूज्य शिवपंथाचे गुरु स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज यांच्या मुखातून हा मंत्र श्रवण केला होता, तर मी ढोबळ मानाने 10 माळी त्या ठिकाणी जप केला होता. मग त्या 10 माळीमध्ये तो 1008 झाला की त्यापेक्षा जास्त झाला याला महत्त्व नाही. मी 10 माळी केला, तुम्ही 10 माळी जाप करू शकता. आणि हा जाप झाल्याच्या नंतर हा मंत्र तुम्हाला सिद्ध होईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी इंगळाचं नाणं घ्यायचं असेल, जसं काळूबाई इंगळाचं नाणं घेते म्हणतात, किंवा होमात खेळायचं असेल, अग्नीमध्ये प्रवेश करायचा असेल, त्यावेळेला स्वतःच्या गुरुदेवांना वंदन करून, जर गुरुदेव समोर उपस्थित नसतील तर त्यांच्या त्या ठिकाणी चरणकमलाला डोळ्यासमोर आणून त्यांचं त्या ठिकाणी मानसपूजन करून आपण मनामध्ये संकल्प करावा की हे गुरुदेवा, तुमच्या आज्ञेने तुमच्या चरणांचं स्मरण करून मी या राडीमध्ये, होमामध्ये, इंगुळामध्ये प्रवेश करत आहे, माझं रक्षण करा. आणि सदर मंत्राचा त्या ठिकाणी मनातल्या मनामध्ये आपण 3 वेळेला किंवा 5 वेळेला किंवा 7 वेळेला जाप करावा. संपूर्ण होमकुंडाला त्या ठिकाणी 3 प्रदक्षिणा माराव्या आणि चौथ्या प्रदक्षिणेला आपण होमामध्ये प्रवेश करून ती राड खेळावी.
आता मी यामागे पहिलेच तुम्हाला सुरुवातीला हे सांगितलं की वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून 3 सेकंदापर्यंत तुमची त्वचा जळणार नाही, परंतु या मंत्राच्या प्रभावामुळे फायदा तो असा होईल की तुमच्या पायाला फारशी इजा होणार नाही. किंवा एखाद्या वेळेला जर होम खेळण्यापाशी गर्दी असेल, जसं की तुम्हाला सांगतो गर्दी म्हणजे काय, यल्लम्मा देवीचा कीच असतो. हे यल्लम्माचा कीच खेळत असताना अनेक त्या ठिकाणी जोगतीनी आणि जोगती आणि यल्लम्माचे उपासक हे त्या किचामध्ये प्रवेश करत असताना अख्खीच्या अख्खी रांग लागलेली असते, बारी लागलेली असते. त्यामुळे 3 सेकंदापेक्षा जास्त वेळसुद्धा तुम्हाला अग्नीत उभं राहावं लागू शकतं. त्यामुळे पायाला फोड येऊ नये, पाय भाजू नये, पायाला इजा होऊ नये म्हणून सदर मंत्राचा जाप करून 3 फेरी मारून नंतर आपण होमामध्ये प्रवेश करावा, जेणेकरून आपल्याला अग्नीची दाहकता ही बऱ्याच कमी प्रमाणामध्ये जाणवेल. आता मी ज्या वेळेला ज्ञानमाळीची राहाड करतो किंवा होम हवन करतो किंवा या ठिकाणी इंगूळ पेटवतो त्यावेळेला सदर मंत्र मी सर्व चेल्यांना सांगतच असतो, परंतु हा मंत्र त्यांनी सिद्ध न केल्यामुळे म्हणजे त्यांच्याकडून त्या ठिकाणी 10 माळी किंवा 1008 वेळेला जाप न झाल्यामुळे त्या मंत्राचा प्रभाव दिसत नाही. सर्वात प्रथम तो तुम्ही गुरुच्या मुखातून श्रवण करावा, नंतर मारुतीसमोर बसून त्याचा त्या ठिकाणी जाप करावा, मारुतीला नारळ फोडावं आणि अशा पद्धतीनुसार हा मंत्र तुम्ही आयुष्यामध्ये केव्हाही वापरू शकाल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला ह्या व्हिडिओच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच रोचक आणि निरनिराळ्या माहितीसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करण्यासाठी त्या ठिकाणी असणाऱ्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, ऑल बटनावरती प्रेस करा, जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला कळेल. आणि असंच माझ्यावरती प्रेम कायम राहू द्या. जगदंबा सर्वांचं कल्याण करो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.